मेट्रो न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. माझे नाव श्वेता. आता आपण पाहूया हेडलाईन्स.
सध्या सोन्या चांदीमध्ये खा चढउतार मोठ्या प्रमाणात झाले आहेत दोन चार दिवसामध्ये, तर ग्राहकांची खरेदी करण्याची संभ्रमावस्था निर्माण झाली आहे. तर नेमकं हे कारण कशामुळे आहे?
हा हा प्रश्न अगदी चांगला आहे, कारण गेले काही दिवस झाले आम्ही बघतोय आमच्याकडे रोज ग्राहक विकायला येत आहेत आणि खरेदीलाही विचारत आहेत. तर विकायला येणारे जे घाबरून येत आहेत त्यांना आम्ही जनरली सांगतो की ही घाबरण्याची वेळ नाही आहे. मार्केटमध्ये जशी वाढ होते तसं मार्केटमध्ये करेक्शन येतात. जेव्हा मोठ्या प्रमाणात मार्केट वाढतं तेव्हा कुठंतरी ते करेक्ट होऊन एका योग्य लेवलला येणं आवश्यक असतं ती पुन्हा वाढण्यासाठी. तर त्यासाठी ही काही घाबरण्याची वेळ नाही आहे किंवा यावेळी पॅनिक सेलिंग करण्याची गरज नाही आहे. तर या ठिकाणी संधी शोधण्याची गरज आहे. योग्य वेळी आपण अशा कमी भावामध्ये सोनं आणि चांदी दोन्ही खरेदी करायची आहे, कारण आज मार्केटचं फंडामेंटल बदललेलं नाही आहे. मार्केटमध्ये फक्त करेक्शन आलेलं आहे. हे करेक्शन आज नाही तर आणखीन एक दोन दिवसांनी संपणार आहे आणि तिथून खरेदी सुरू होणार आहे आणि कदाचित तुम्हाला परत संधी मिळेल की नाही अशा प्रकारच्या कमी भावाची कदाचित असूही शकणार नाही. त्यामुळे ही संधी समजून आपण माव सोनं खरेदी करा. मार्केटमध्ये आजसुद्धा भरपूर मंदी आहे, अमेरिकेत मंदी आहे, ते संपलेली नाही आहे. जगामधले महागाईचा हेज म्हणजे इन्फ्लेशन हेज ज्याला म्हणतो ते सोनं, ती महागाई संपल्याशिवाय तरी कमी होणार नाही. म्हणजे आज नाही तर पुढची काही वर्ष सोनं चांदी हे चांगल्या भवितव्यासाठी, भविष्यासाठी चांगलंच आहे. म्हणून आपल्याला जर एक चांगलं जीवन जगायचं असेल, ऐश्वर्या संपन्न जीवन जगायचं असेल, पुढच्या पिढीसाठी काहीतरी द्यायचं असेल तर आजच सोनं चांदी खरेदी करा. आपल्याला निश्चित त्याचा फायदा काही वर्षात दिसेल.
सोनं किंवा चांदी खरेदी को कोणत्या गोष्टीला प्राधान्य देणं गरजेचं आहे, म्हणजे भविष्यकाळाच्या गुंतवणुकीच्या दृष्टीने?
एक एक गोष्ट लक्षात घ्या, सोनं ही एक स्थिर गुंतवणूक आहे आणि हे स्थिर हळूहळू आणि एक दिशेनं वाढत जाणारी गोष्ट आहे. कधीतरी थोडीशी कमी होईल पण ती वाढत जाणारी गोष्ट आहे. पण चांदी ही कमॉडिटी आहे, ही वाढते, कमी होते, पुन्हा वाढते. याच्यामध्ये वाढही मोठी असते आणि कमीही मोठ्या प्रमाणात होतं. म्हणजे आपल्याला रिस्क घ्यायची असेल तर चांदी घ्या, प्रॉफिट जास्त कमवायचं असेल तर चांदी घ्या. जर आपल्याला स्थिर आणि एक फिक्स असं काही उत्पन्न मिळवायचं असेल तर सोनं अवश्य घ्या. किंवा आपल्याला दोन्ही मिक्स करा, पन्नास टक्के सोनं घ्या, पन्नास टक्के चांदी घ्या, रिस्कही घ्या आणि एक सेफ इन्व्हेस्टमेंटही करा.
येत्या आता सध्या लग्नसराईचा काळ चालू झालेला आहे, तर परिस्थिती काय असेल येणाऱ्या काळामध्ये?
भविष्य काळामध्ये सध्या तरी डिमांड आहे सोन्या चांदीला, लग्न सराईची मागणी आहे. पण सध्याची जी मागणी आहे ती कसं आहे की लोक सोन्यात गुंतवणूक करण्यापेक्षा आहे ते सोनं घेऊन लग्न भागवत आहेत, थोडीफार नवीन सोन्याची इन्व्हेस्टमेंट करतायत. कदाचित त्यांचा फायनान्शियल प्रॉब्लेम असेल किंवा आत्ताच्या काळात त्यांना सोनं घेणं योग्य वाटत नसेल, परंतु लग्न हे इन्व्हेस्टमेंट आहे. लग्नामध्ये दिलेलं सोनं हे कायमस्वरूपी आपल्याकडे राहणार आहे, आपल्या अडीअडचणीला ते मदतीला येणार आहे. त्यामुळं आज ते सोनं इन्व्हेस्टमेंट म्हणून खरेदी करा, भविष्यात आपल्याला त्याचा उपयोग होईल. सोनं चांदी दोन्ही गोष्टी आजची लेवल ही परत कधी येईल का नाही ही सांगता येणार नाही.
आता सध्या जागतिक परिस्थिती अशांततामय आहे. अमेरिका इराण यांचं युद्ध शेवटच्या टप्प्यावरती नव्याण्णव टक्के होणं किंवा न होणे असं चान्सेस आहेत. मग त्याचा परिणाम हे सोन्या चांदीवरती काय आहे?
जगामध्ये केव्हाही अस्थिर परिस्थिती असेल तर सोनं चांदी हे वाढतं आणि जेव्हा अस्थिर परिस्थिती संपेल तेव्हा हे सगळं कमी होतं. पण गेली वर्ष झालं अमेरिकेचा अध्यक्ष बदलल्यापासून जगामध्ये अस्थिरताच आहे आणि आत्ता तरी सध्या वाटत नाही की युद्ध थांबतील किंवा जगातली अस्थिरता कमी होईल किंवा आता अचानक महागाई कमी होईल किंवा अमेरिकेला असलेलं मोठं कर्ज अचानक कमी होईल किंवा अमेरिकेचे पर्याय बंद होतील. इतक्या साऱ्या गोष्टींचा परिणाम सोन्या चांदीवर होणार आहे. आज जगामध्ये सोनं कोण खरेदी करते, भाव एवढे का वाढत आहेत? तर जगामध्ये बँका सोनं खरेदी करतायत, चायना खरेदी करतं, चायनाची बँक खरेदी करते, भारताची बँक खरेदी करते, अनेक छोट्या मोठ्या बँका देशातल्या बँका खरेदी करतायत. लोकं खरेदी करतायत ती गोष्ट वेगळीच आहे. त्याच्यामुळं बँका केव्हा खरेदी करतात, जेव्हा त्यांना माहीत असतं की फ्युचर अनसर्टन आहे. तर तुम्हाला माहिती आहे की फ्युचर भविष्यामध्ये कदाचित अमेरिकेची इकॉनॉमी चांगली नाही राहिली तर अमेरिकेच्या डॉलरची किंमत राहणार नाही आहे. त्यामुळे प्रत्येक देशाला आपल्या देशातल्या लोकांचं भविष्य सिक्युअर करण्यासाठी सोनं खरेदी करणं आवश्यक आहे. जर ह्या बँका अशाच सोनं खरेदी करत राहिल्या तर सोन्याचे भाव आपण अपेक्षा करणार नाही इतके मोठे होऊ शकतात. त्यामुळं ही ही अपॉर्च्युनिटी म्हणून आपण याच्याकडे पाहिलं पाहिजे. असं आजपर्यंत कधी घडलंय का? आपण आपल्या लहानपणापासून बघत आलात की जेव्हा आपल्या आजोबा सोनं खरेदी करत होते तेव्हा दोनशे रुपयाला तोळा खरेदी करत होते. त्यांच्यानंतर त्यांचे वडील मुलाचे खरेदी करत असतील तर ते दोन हजार ते तीन हजार रुपयांनी सोनं खरेदी केलेलं आहे आणि त्यांची मुलं आज काय भावाने दीड लाखांनी सोनं खरेदी करतायत. हे कधी कमी झालेलंच नाहीये, तर भविष्यात हे कमी होणार का? त्यामुळे ह्यावर विचार करा आणि मग खरेदी करा.